नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलेलो आहोत कराडच्या म्हैस बाजारामध्ये. तर आज आपण म्हशींची किमती, दूध देण्याची क्षमता सर्व काही जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर चला सुरू करूया आपण आपल्या व्हिडिओला.
नमस्कार.
गाव कुठला?
इस्लामपूर.
किती वेळ त्याचे?
दुसऱ्या येतात.
याला झाले का?
होय, व्याज.
पहिल्याला किती दिलंय का?
13 लिटर.
13 लिटर. कितीला सांग, किती सांगितली ती?
तिची 1.35 सांगतो.
1.35. फायनल काय?
फायनल काय 31.
31. बघू शकता म्हस खूप मोठ्या मापाचे. भैया,
ही दुसऱ्या येतात.
पहिल्याला किती दिलंय? पहिल्याला किती दिले?
पहिला रोल 12 चालले.
12 चालल्या. आपण व्यापार आहे का शेतकरी?
व्यापार.
किती सांगितली तिचं काय?
तिचं 1.25.
काय फायनल द्यायचं घ्यायचं?
फायनल 1.15.
चालतं. बघू शकता दोन्ही पण म्हशी टॉपच्या आहेत.
ही जाफर जाती म्हस आहे बघा.
जाफर जातीची आहे का?
जाफर जाती मग जरा सोडा.
जाफर जातीची म्हैस आहे, बघू शकता. ती कुठल्या जाती?
ती मुरामधले.
मुरामध्ये का?
मुरामधले म्हैस.
आपण व्यापारी आहे का?
व्यापारी आहे.
कॉन्टॅक्ट नंबर सांगा आपला.
9049 97 54 48.
चालतंय, चला धन्यवाद.
नमस्कार.
गाव कुठलं आपलं?
गाव आमचा कराड.
किती वेळ आहे म्हशी?
हा.
किती वेळ आहे?
हे दुसरे दुसरे येत आहेत.
दोन्ही पण?
हा.
दोन्ही पण?
हा, दोन्ही पण.
बघू शकता टॉप क्वालिटीच्या आहे. किती पहिल्या रोला किती दिले?
नाही नाही, दुसरे येत आहेत.
पहिल्या रोला किती दिले?
पहिल्या येताला 27 लिटर दूध दिलं.
किती?
17 लिटर.
तिथं एडो करा नंतर.
बघू शकता 17. कुठल्या जातीत मोडते काय? कुठल्या जाती?
हे मुरा जातीतले आहेत.
मुर्रा जातीचा. फिक्स 17 लिटर दिलंय का तू?
हो, एक 17 दिले, 12, 13, 14 दिले.
होय.
हा.
आता किती चालेल दुसऱ्याला?
आता दुसऱ्यांदा तेवढंच चालेल ते.
बघू शकता मित्रांनो, मासानं भरलेला गच्च म्हशी. किती वेळ त्याचे?
दुसऱ्या येते.
व्यापार आहे का आपण?
हो, व्यापार आहे.
किती सांगितली ती इथं?
तुझं 1.5 लाख सांगितलं.
1.5 लाख. द्यायचं घ्यायचं काय?
द्यायचं काय दिलं की 31-40.
ही किती वेळ त्याचे?
ते पण दुसऱ्यांदाच आहे.
किती सांगितली ती हिचं?
तिचं 21.
1,20,000. द्यायचं घ्यायचं काय कमी जास्त?
द्यायचं 10-15.
तुम्ही बघू शकता मित्रांनो. हिचं किती सांगितली?
हिचं पण 1.5 लाख.
द्यायचं घ्यायचं काय शेवट?
द्यायचं हे.
सर.
ही किती वेळ त्याची?
हिचं 31.
31. किती वेळ त्याचे?
हे दुसऱ्यांदा.
दुसऱ्याच्या आहेत का सगळ्या?
हा.
नंबर सांग.
अल्ताफ नंबर 9766102196.
किती वेळ त्याचे?
पहिल्यावर आहे.
किती सांगितली ते?
तुझं 1.5 सांगितलं.
1.5. कुठल्या जातीचे आहे का?
एले.
इल्या काय काय आहे खाली?
एक रेड आहे.
फायनल द्यायचं घ्यायचं काय हिचं?
फायनल करायचं 80-90 पर्यंत.
हिचं किती सांगितली?
ती पण पहिल्यावर आहे पण.
किती सांगितली ती?
तुझं 95. एलेले आहे पण.
काय आहे खाली? रेडा.
रेडच आहे. आया.
हा, नमस्कार. गाव कुठलं? गाव कुठलं?
सातारा.
काय कितीला काय द्यायची घ्यायची काय?
ही 1.50 सांगितली.
होय, किती वेळाचे आहे?
ही खाली म्हणजे तिसऱ्यांदा आहे.
दुसऱ्याला किती दिलंय काय?
14 लिटर दूध दिले एका टायमाला 7-7.
होय. बघू शकता म्हस.
खाली काल दाखवा दादा.
काय
28 तारखेला दिवस संपतील. पुढे अजून 10 दिवस हे दोन बघा, इथं ओळखायची म्हैस.
शेतकरी हा.
अजून कस चांगल्या दिला अंगा चालाय कृष्णा नदीला चालाय, वस असती नदीला चरायला.
चॅनल आहे. हा हे
हा,
हा, चराव बिराव आहे.
फायनल द्यायचं घ्यायचं काय होतील?
फायनल त्याचं घ्यायचं आता ते 31 ला मागा लागलेत, 1.40 ला द्यायचे बघा.
हा,
1.40ला झाली की द्यायची.
नमस्कार.
नमस्कार.
गाव कुठला?
विटा.
किती वेळाच आहे?
तिसरे आता तिसरे.
दुसऱ्याला किती दिले?
9 लिटर.
सराव आहे का बांधून असते?
चराव आहे चराव.
किती सांगितली ती?
90,000.
90,000. द्यायचं घ्यायचं काय? द्यायचं घ्यायचं कमी जास्त किती होतील?
75 ला.
ही पण आपलीच आहे काय?
हा, ही जोडीदाराची आहे, आपलीच आहे.
किती वेळाच आहे?
तिसरे आता आहे.
दुधावर आहे काय आता?
आता तुला नाही याला झाली हा.
याला झालंय. पहिल्या रोला किती दिलंय काय?
7 लिटर दिले पहिला.
7 लिटर.
7.
आता किती चालेल काय?
आता 9 चालेल, 9.
हिचं किती सांगितली ती?
तिचं 1.10.
फायनल काय होतील काय?
90ला द्यायची.
चालतंय, धन्यवाद. नंबर सांगा.
7028 36 5880.
हा हा, व्यापार आहे का?
हा, व्यापार आहे.
काय म्हणजे तुमच्याकडे म्हशी मिळते का काय?
होय होय, मिळते.
चालतंय, ठीक आहे, धन्यवाद.
मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.